गुंतवणूक आरोग्यातली भाग सतरा, देशविचार, वैद्य दिलीप गाडगीळ, पुणे. तेव्हा आपण संयोगांविषयी आतापर्यंत बरीच माहिती अशा स्वरूपाची घेतली. आणखीनही काही थोडे संयोग असे आहेत की तूप आणि मध सममात्रेमध्ये एकत्र करू नये असं एक ग्रंथातलं वर्णन आहे. तेव्हा जर औषधाला अनुपान म्हणून तूप आणि मध सांगितलेलं असेल तर विषम मात्रेमध्ये ते घ्यावं, तूप जास्त किंवा मध जास्त अशा स्वरूपाचं घ्यावं. आणि अर्थात पाव चमचा अर्धा चमच्याने काही फार फरक पडत नाही. असं एकदम जर मोठ्या प्रमाणामध्ये एकत्र करून खाल्लं तर ते विरुद्ध अशा स्वरूपाचं होतं. पण आता सांगितलेले संयोग हे जास्त प्रचारात असणारे अशा स्वरूपाचे आहेत आणि त्याच्याविषयी उहापोह करून झालाय. पुढचा जो विचार आहे तो देशविचार म्हणून आहे. देशा पुन्हा द्रव्याणाम उत्पत्ती विचार चाचष्टे अशा स्वरूपाचं चरकार्य सांगतात. देश म्हणजे ज्या भागामध्ये एखादं धान्य, फळ किंवा काहीतरी निर्माण होतं आणि त्याचा प्रचार कुठं होतो, या दोन गोष्टी महत्वाच्या असतात. काही विशिष्ट देशांमध्ये विशिष्ट गोष्टी चांगल्या निर्माण होतात. जसं कोकणामध्ये आंबा आहे, नागपूरला संत्री असणारी अशा स्वरूपाची आहेत, जळगावकडे केळी चांगली होणारी अशा स्वरूपाची आहेत, काश्मीरला सफरचंद चांगली आहे. त्या त्या देशाचा म्हणून परिणाम तो असतो आणि तिथं उत्तम प्रकारचं ते पीक निर्माण होतं. पण ते फक्त त्याच भागामध्ये वापरलं जातं असं नाही. आता तर दळणवळणाची साधनं इतकी सुधारलेली अशा स्वरूपाची आहेत की जगभरामध्ये कुठेही असणारा कोणताही पदार्थ तुम्हाला जगभरात कुठेही मिळू शकतो. मला खूप आश्चर्य वाटलं मी जेव्हा मस्कतला तिथला मॉल बघितला, फूड मॉल बघितला, आणि तिथं इतकी एशियन पदार्थांची रेलचेल आहे. भारत, श्रीलंका, पाकिस्तान, जावा, सुमात्रा वगैरे वगैरे असं सगळ्या देशातून माल तिथे येतो. तिथं पिकत काहीच नाही, पण इतक्या ठिकाणून व्हरायटीचा माल त्या ठिकाणी उपलब्ध आहे. तर लोकांची स्वाभाविकच प्रवृत्ती होते की अशा स्वरूपाचं उपलब्ध आहे तर खावं. सामान्यपणे असं आहे की जो ज्या देशात जन्माला आलेला आहे, ज्या देशात वाढलेला आहे, ज्या देशात त्याचं पुढचं वास्तव्य आहे, तिथं निर्माण होणारे पदार्थ त्याच्या दृष्टीने सात्म्य, सोयीचे अशा स्वरूपाचे असतात. बाहेरच्या देशातलं असं काहीतरी सात्म्य करण्याचा प्रयत्न खरं तर करू नये. पण आता सहज उपलब्धता असं झाल्यामुळे ह्या गोष्टींवरती फार लक्ष दिलं जात नाही आणि कुठलीही गोष्ट कुठेही खाल्ली जाते.
देशाचे आयुर्वेदाने खरं तर तीन प्रकार पडले, जांगल, अनुप आणि साधारण असणार असणार. जांगल हा जरा वाळवंटी, वृक्ष, कोरडा अशा स्वरूपाचा प्रदेश आहे, जिथं पाऊस खूप कमी आहे, मोकळी कोरडी हवा अशा स्वरूपाची आहे. म्हणजे भारतातलं उदाहरण घ्यायचं तर राजस्थान हे जांगल देशाचं चांगलं उदाहरण. अनुपदेशामध्ये पाऊस भरपूर पडतो, जंगलं आहे, दमट हवा अशा स्वरूपाची आहे, ते सगळे अनुपदेश म्हटले जातात. विशेषतः आसाम किंवा पश्चिम बंगाल हा जो भाग आहे हा अनुपदेश यामध्ये मोडतो. आणि हे दोन्हीही थोडंसं तुलनात्मक रीतीने योग्य असणार अशा स्वरूपाचा देश म्हणजे साधारण देश. त्यातही पुन्हा जांगल साधारण आणि अनुपसाधारण असे थोडे प्रकार पडतात. सर्वसामान्यपणे जांगल देशामध्ये किंवा जांगल साधारण देशामध्ये वास्तव्य करावं असं ग्रंथकारांचं म्हणणं आहे. आणि अनुपदेशात जरी तुम्ही राहत असलात तरी जांगल देशामध्ये निर्माण झालेलं धान्य, पशु यांचा वापर करावा असं शास्त्र सांगतं. आणि म्हणून द्रव्य निर्माण कुठं झालेलं आहे आणि त्याचा प्रचार प्रसार कुठं झालेला आहे असं लक्षात घेऊन आपण कोणत्या देशामध्ये राहतो, आपल्या दृष्टीने काय योग्य आहे असा विचार करून ते घ्यावं किंवा न घ्यावं याचा संबंध ठेवावा. पुष्कळ वेळा असं आहे की जबरदस्तीने तुम्हाला कुठेतरी अगदी खूप जिथं विषम अशा प्रकारचे हवामान आहेत अशा ठिकाणी जाऊन राहायला लागतं आणि मग हे बाहेरच्या पदार्थांवरती अवलंबून अशा स्वरूपात राहायला लागतं. तर शक्यतो ज्या देशामध्ये आपण जन्माला आलो आहोत, जिथं वाढलेलो आहोत, त्याच देशातलं अन्न आमच्यासाठी जास्त चांगलं आहे. ही गोष्ट देशसंबंधी विचारामध्ये महत्त्वाची ठरते. नमस्कार.